श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि 22 ऑगस्टला श्रावण महिना हा संपणार आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेवांची उपासना केली जाते. हा संपूर्ण महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये भगवान महादेव आपल्या सासरी येतात, म्हणजेच ते पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात आणि म्हणून या महिन्यात महादेवांची आपण जी काही उपासना करतो, व्रत करतो किंवा जे काही उपाय आपण करत असतो तर त्याचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असते. म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. श्रावण महिना संपण्यापूर्वी आपल्याला घरामध्ये या दोन ठिकाणी दही भात ठेवायचा आहे. यामुळे काय होईल तर आपला कायमचा पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, मुलांच्या अडचणी संपेल, आपल्या घराची प्रगती कोणीही थांबवू शकणार नाही. घराला जर एखाद्या शत्रूचा त्रास झालेला असेल, घरामध्ये खूप भांडण कटकट होत असेल तर ते सर्व दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. आज या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तर आपल्याला श्रावण महिना संपण्या अगोदर 22 ऑगस्टला पिठोरी अमावस्या आहे, म्हणजे श्रावण महिन्याची अमावस्या आहे. या दिवशी श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस असणार आहे आणि म्हणूनच आपल्याला 22 ऑगस्टच्या अगोदरच हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्येच करायचा आहे. 22 ऑगस्टच्या अगोदर कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता, कारण हा संपूर्ण महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. शिवतत्व हे या महिन्यामध्ये पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते, त्यामुळे तुम्ही कोणत्याही दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. पण जर सोमवारच्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून 2 सोमवार अजून बाकी आहे तर त्या तुम्ही श्रावणी सोमवारी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो करू शकता, कारण सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि या दिवशी आपण हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला खूप चटकन पटकन फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूप जास्त महत्त्व आहे.
विविध सणांचा हा महिना आहे. याशिवाय या महिन्यात शिवाची केलेली उपासना अत्यंत फलदायी ठरत असते. आपल्या हिंदू धर्मात भगवान शिवाचे वाहन नंदी यांना देखील खूप महत्त्वाचे स्थान आहे. शिव मंदिरात प्रवेश करताच सर्वात आधी नंदीची मूर्ती भगवान शिवाकडे तोंड करून बसलेली दिसते. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये नंदीची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते. आणि त्याचबरोबर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे हे काही प्रभावी उपाय किंवा प्रभावी सेवा सांगितल्या जातात, ह्या जर आपण केल्या तर याचा खूप चांगला फायदा आपल्याला होत असतो. बघा, घरामध्ये सतत आपल्याला भांडण, कटकट, वादविवाद होताना दिसून येतं. ज्यावेळेस ह्या पवित्र तिथी जवळ येतात त्यावेळेस भांडण, कटकट हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला आढळून येतं. हे का होतं? कारण घरामध्ये पितृदोष जे आहे तर तो तयार होत असतो आणि त्याचबरोबर आपल्या घराला एखाद्या शत्रूची सुद्धा नजर लागत असते किंवा घरामध्ये आपण नकारात्मक बोलतो आणि त्यामुळेच वास्तुदोष हा घरामध्ये तयार होत असतो. मुलांमध्ये अडचणी तयार होतात, मुलांमध्ये हट्टीपणा, चिडचिडपणा आणि तापटपणा जो आहे तर तो आपल्याला दिसून येतो. आणि त्यामुळे काय होतं की आपल्या घराची प्रगती, मुलांची, आपल्या पतीची प्रगती थांबून जात असते. प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयश येतं. कोणतंही काम हातामध्ये घ्या, त्यामध्ये कधीच आपल्याला यश प्राप्त होत नाही. अनेक अडचणी ह्या तयार होत असतात आणि नजरबाधा ही घरातील व्यक्तींना लागते आणि त्यामुळे घरातील प्रत्येक व्यक्ती हा आजारी पडत असतो. घरामध्ये ज्या वेळेस पती पत्नी असतात तर ते सतत भांडण करत असतात, त्यांच्यामध्ये प्रेमसंबंध जे आहे तर ते नेहमी दुरावलेले राहत असतात. आई वडील असेल, मुलगा असेल, यांच्यामध्ये सुद्धा खूप भांडण होत असतं. घरामध्ये शांती आणि एकोपा हा राहतच नाही. काहीतरी वाईट शक्ती आपल्या घरामध्ये आहे असं आपल्याला नेहमी वाटत असतं. घरातील जी करती स्त्री असते तर ती नेहमी आजारी असते किंवा तिला घरामध्ये काम करण्याचा कंटाळा येतो. त्याचबरोबर घरामध्ये आपण जे काही अन्नधान्य साठवून ठेवलेलं असतं तर ते वारंवार संपून जातं. आपण महिन्याचं जरी अन्नधान्य घरामध्ये साठवून ठेवलं तर ते महिना संपण्याच्या अगोदरच संपून जात असतं. तर यावरूनच काय कळत असतं की आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. त्यामुळेच लक्ष्मीला स्थिर राहण्यासाठी, आपल्या प्रगतीचे मार्ग यशस्वी करण्यासाठी ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींवरती आपल्याला हे जे काही पवित्र उपाय असतात तर ते करायचे असतात. उपाय हा भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. आणि आपण जर घरामध्ये हा उपाय केला तर घरातील सर्व दोष, दुःख, दारिद्र्य, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होईल. भगवान श्री हरी विष्णूंची, महादेवांची, देवी लक्ष्मीची आपल्यावरती अखंड कृपा जी आहे तर ती प्राप्त होईल. त्यामुळेच घरामध्ये आपल्याला दही भाताचा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. दही भात जर आपण घरामध्ये ठेवला तर यामुळे जे काही घराला दोष लागलेले आहेत तर ते तर दूर होतातच, पण त्याचबरोबर घरामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या देखील दूर होत असतात. आता हा उपाय तुम्ही जर सोमवार किंवा शनिवारच्या दिवशी केला तर अतिशय उत्तम, पण जर नाही तुम्हाला शक्य तर कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं, घरातील महिला पुरुष कोणी हा उपाय करू शकतं.
या उपायासाठी तुम्हाला घरामध्ये थोडासा अगोदर दही भात जो आहे तर तो तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे काय तर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, ते शिजवून घ्यायचे आहे, मीठ टाकायचं नाही तर अळणी भात तुम्हाला तिथे शिजवायचा आहे. त्यानंतर घरामध्ये जर तुमच्याकडे शिळा भात असेल तर तो तुम्हाला वापरता येणार नाही. हा भात इतका शिजवायचा की हा उपाय जो आहे तर त्याच्यासाठीच आपण हा दही भात जो आहे तर तो वापरू. त्यानंतर आपल्याला दोन प्लेटमध्ये हा जो दही भात आहे तर तो काढून घ्यायचा आहे. सेपरेट सेपरेट प्लेटमध्ये काढायचं आहे. यावरती थोडंसं दही जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडेसे काळे तीळ जे आहे तर ते सुद्धा दोन्ही प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला पहिली प्लेट जी आहे तर ती आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि पहिली प्लेट घेतल्यानंतर आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे तर त्या ठिकाणी जायचं आहे आणि घरातील प्रत्येक कोपऱ्यामधनं ही प्लेट जी आहे तर ती तुम्हाला प्रत्येक भिंतीला टच करायची आहे. तुमचं हॉल, किचन, बेडरूम असेल, संपूर्ण घरातून ही प्लेट टच करून तुम्हाला मनामध्येच ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि माझ्या घरातील जे काही अदृश्य वाईट शक्ती आहे तर त्या सर्व यामध्ये समाविष्ट झालेल्या आहे. माझ्या घराची प्रगती झालेली आहे, माझ्या घरातील लक्ष्मी बाहेर गेलेली आहे, बाहेरची लक्ष्मी घरात आलेली आहे, अशा पद्धतीचा भाव मनामध्ये ठेवायचा आणि त्यानंतर मुख्य दरवाजावरती ही प्लेट घेऊन यायचं आहे. मुख्य दरवाजावरनं 7 वेळेस तुम्हाला ही प्लेट उतरवायची आहे. ज्या प्रकारे घड्याळ उलट्या दिशेने फिरतं बघा तर तशा पद्धतीने तुम्हाला ही प्लेट 7 वेळेस उतरवायची आहे आणि नंतर ती तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे व्यवस्थित जागा असेल, तुमच्या टेरेसवरती, पत्र्यावरती, एखाद्या झाडाखाली, तर तिथे तुम्हाला हा जो दही भात आहे तर तो टाकून द्यायचा आहे. यामुळे काय होईल तर जे काही दोष आपल्या घरामध्ये तयार झालेले होते तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होईल. तर असा हा पहिला उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर दुसरा उपाय काय करायचा आहे तर तुम्हाला जो दही भात आपण दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतलेला होता तर तो घ्यायचा आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं तुम्हाला तो 7 वेळेस उतरवायचा आहे. सेपरेट सेपरेट घ्यायची गरज नाही, तर हीच एकच प्लेट जी आहे तर ती 7 वेळेस प्रत्येक व्यक्तीवरनं उतरवायची आहे. पती असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, घरातील सासू सासरे, आईवडील असेल, आपण स्वतः असू तर प्रत्येकावरनं 7-7 वेळेस उतरवायचा आहे. त्यानंतर घरामध्ये थोडासा प्रत्येक कोपऱ्यामध्ये हा जो दही भात आहे तर तो तुम्हाला टाकायचा आहे आणि तसाच रात्रभर आणि दिवसभर तो घरामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तो दही भात तुम्हाला जो घरामध्ये टाकलेला होता आपण तर तो तुम्हाला गोळा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आणि प्लेटमध्ये जो आपण थोडासा भात शिल्लक असेल उतरवल्यानंतर तर तो एखाद्या झाडाखाली किंवा एखाद्या पशुपक्षी ज्या ठिकाणी असतात तर त्या ठिकाणी तुम्हाला तो टाकून द्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे जे दोन उपाय आहेत तर ते आपल्याला दही भाताचे करायचे आहे. जर तुम्हाला वाटलं की आपल्याला एकच उपाय करायचा आहे तरीही तुम्ही करू शकता. तुम्हाला जो उपाय योग्य वाटेल तो तुम्ही करू शकता, पण दोन्ही उपाय खूप प्रभावी आहे.
एकदा तुम्ही श्रावण महिन्यामध्ये हा उपाय करून बघा, तुमच्या घरामध्ये कितीही प्रखर पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर ते सर्व दूर होईल. घराची पतीची मुलांची प्रगती होईल, अखंड लक्ष्मी नांदेल, पैशांच्या अडचणी दूर होतील, असा हा प्रभावी उपाय आहे. त्याचबरोबर दही भात जो आहे तर तो जर तुम्ही घरामध्ये बाल्कनीमध्ये ठेवलेला असेल तर तो दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकून द्या किंवा निर्मल्यामध्ये किंवा कचऱ्यामध्ये जरी टाकला तरीही चालेल. पशुपक्षींनी खातील तेवढा खाऊन द्यायचा, बाकीचा तुम्ही टाकून देऊ शकता. तर असा हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे, करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.